आणि आता बातमी आहे सैफ अली खान हल्ला संदर्भात. सैफ अली खानवर हल्ला करणारा अटकेत आहे मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं आरोपीचं नाव आहे. तर पोलीस यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली आहे. तर चोरीच्या उद्देशानं आरोपी घरात शिरला होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. तर आरोपी भारतीय नाही, तर त्याच्याकडे कोणताही पुरावाही नाही आहे. आरोपी बांगलादेशी असल्याचा संशय इथे पोलिसांनी व्यक्त केला आहे. तर आरोपी हाऊसकीपिंगचं काम करत होता असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. तर विजय दास नावानं आरोपी राहत होता. आरोपीनं त्याचं नाव बदलून सांगितलं होतं. तर आरोपीला ठाण्यातून अटक केली असून चौकशी सुरू असल्याचंही पोलिसांचं म्हणणं आहे. तर आरोपीची पोलीस कोठडी मिळवण्याचा पोलिसांचा प्रयत्न असणार आहे.
हा हा व्यक्ती अटक याला ज्यावेळेस आम्ही केली, त्या, त्याच्या त्याच्याकडे जी विचारपूस केली त्या अनुषंगाने त्याची जी उत्तरं आणि त्याच्याकडे जे काही साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्याच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं वाटतोय की हा एक बांगलादेशी नागरिक आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत. दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी बांद्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अभिनेता श्री सैफ अली खान यांच्या घरी ज्या हल्ल्याचा आणि जबरी चोरीचा प्रकार झालेला आहे त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय तीस वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत. आरोपी का नाम मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद है. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद, एज थर्टी इयर्स. अभी तक के इन्वेस्टिगेशन में ये समझ में आया है कि ये आरोपी चोरी के इरादे से उस घर में उसने एंटर किया था और उस समय पर ये इंसिडेंस हुआ था. इस एक्यूज को कोर्ट में पेश किया जाएगा और पुलिस कस्टडी की रिक्वेस्ट की जाएगी और उसके बाद आगे का इन्वेस्टिगेशन किया जाएगा.
सैफ अली खान प्रकरणातील मुख्य आरोपी हिरानंदानी इस्टेटमधून पकडला गेला. खरं तर पाहायचं झालं तर हा आरोपी जो आहे तो या लेबर कॅम्पमध्ये, लेबर कॅम्पच्या मागील जी झाडी आहे त्या झाडीमध्ये त्याला त्याच्या मुसक्या ज्या आहेत त्या पोलिसांनी आवळल्या होत्या. आणि याच लेबर कॅम्पमधल्या अनेक लेबरांची म्हणजे जे कामगार आहेत जे या हिरानंदानी इस्टेटमध्ये काम करतात, क्या हुआ था यहाँ पे जब पुलिस आई, आपके आपके साथ तहकीकात हुई, आपके मोबाइल की तहकीकात हुई, कि कितने बजे तक ये सिलसिला चला चल रहा था?
सर जी करीब बारह बजे तक हम लोग को बिठा के रखा। इसके बाद फिर छोड़ दिया, अपनी मोबाइल नंबर का लिया, जांच किया। इसके बाद बोला धीरे से लाइन बनाओ चले जाओ। हम लोग को पता ही नहीं चला, हम लोग ड्यूटी पे थे, आए खड़ा कर लिया, फिर चेक करने के बाद में फिर छोड़ दिया, बोले जाओ अपने कमरे पे।
लेकिन जिसको पकड़ा गया, मतलब जो आ,
उसके बारे में तो अभी तक मुझे पता नहीं चल पाया कि पकड़ा गया कि नहीं गया। अब अब मालूम पड़ रहा है, आपने पूछा तो पता चला।
किस तरह से पुलिस ने तहकीकात की, कितने पुलिस थे,
पुलिस तो उतना बहुत था, तो रात में बारह एक बजे तक उठाया धमका धमका के, तो फिर उठ के आए, तो यहाँ लाइन में खड़ा किया, मोबाइल चेक किया तो कुछ नहीं हुआ, फिर लाइन लगा के बैठना पड़ा। बैठा, फोटो दिखाया था, यहाँ नहीं देखे उसको कभी।
फोटो दिखाया था? कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.